कागल इथं झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये बँकेची 9, ग्रामपंचायत, महावितरण, BSNLची 123, दिवाणीची 15 तर फौजदारीची प्रलंबित 180 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. त्यातून 2,76,69,028 रुपये वसूल करण्यात आले. शनिवारी राष्ट्रीय लोक अदालत पार पडली.
कागल तालुका विधी सेवा समिती आणि कागल दिवाणी न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. दिवाणी न्यायाधीश तथा विधी सेवा समिती अध्यक्ष AB Madke यांनी पॅनल प्रमुख म्हणून तर ॲडव्होकेट PV Chavan यांनी पॅनल सदस्य म्हणून काम पाहिलं. या राष्ट्रीय लोक अदालतीत बँकांची 1102 प्रलंबित प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. यातील 9 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. तसंच 5,26,000 रुपयांची वसुली करण्यात आली. ग्रामपंचायत, महावितरण, भारतीय संचार निगम यांच्या 1409 प्रकरणातील 123 प्रकरणं निकाली काढण्यात आली. यातून 3,64,861 रुपयांची वसुली करण्यात आली. प्रलंबित दिवाणी खटल्यातील 15 तर फौजदारी 180 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. या लोक अदालतीत तडजोडीनं निकाली काढण्यात आलेल्या प्रकरणातून 2,76,69,028 रुपयांची वसुली करण्यात आली. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश प्रणिता पाटील, सरकारी वकील प्रांजली पांढरे, ॲडव्होकेट संज्योती मामुलकर, कागल वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate AP Patil, advocate AB Sangavkar, Netaji Ghaste, PP Patil, Ramchandra Chougule, Murli Karande, Sandeep Kamble, Pooja Khade, Vaibhav Kamble, Mayur Khot यांच्यासह वकील आणि पक्षकार उपस्थित होते.